खरं तर आज शास्त्रज्ञ असं सांगतायत, जगताच्या पाठीवर गाईच्या शेणा इतकं सर्वश्रेष्ठ कोणतंच पदार्थ आज पशुच्या निर्माणीमध्ये झालेलं नाही. आपल्याला आश्चर्य वाटेल, गाईकडे आपण गोमाता म्हणून पाहतोय, पण गाईच्या शेणात लोहाचं प्रमाण असतं, गाईच्या शेणात चांदी असते, गाईच्या शेणात सोनं असतं. हे विदेशातली लोक आज सर्च करतायत आणि आपण मात्र गाय ठेवायचं विसरलो, आपण गाईची पूजा करायचं विसरलो आणि आपली शेती दिवसांदिवस नापीक होत चालली आहे. कारण गाईच्या शेणामधून जे पदार्थ निर्माण होतात, गाईच्या शेणात जी ताकद आहे या जमिनीला पोषण भरण्याची, ती सगळ्या गोष्टी आपण विसरत चाललोय. म्हणून खरं तर आजीचं दळण आपण विसरलो. जुन्या काळातली माणसं म्हणायची की घरात माय असावी, गोठ्यात गाय असावी, तर त्या गोठ्यातल्या गाईचं आणि घरातल्या माईचं वैभव हेच आपण आता विसरलोय. आपल्या घरात माय राहिली नाही, आपल्या गोठ्यात आता गाय ही शिल्लक राहिली नाही. म्हणून हे करत असताना आज मला असं वाटतंय, देश किती प्रगतीपथावर जाऊ द्या, देशानं चंद्रावर जायचा प्रयोग केला, देश आज सूर्यावर जायचा प्रयत्न करतोय, देशातली विज्ञानाची प्रगती अनेक गोष्टीमध्ये आश्चर्यकारकरित्या काम करते. पण एक विश्वास असा वाटतो, या देशातल्या दोन गोष्टी टिकल्या पाहिजेत. या देशातलं आध्यात्मिक बाब टिकली पाहिजे आणि या देशाची सुपीक असणारी जमीन कायम टिकवली पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्याने आता शेतीची पद्धत बदलायची गरज नाहीये. शेती तर आपण वर्षभर तेच करतोय, असं नाही विज्ञान आलं म्हणजे नांगरणी बंद झाली असा विषय राहिला नाही, विज्ञानाने म्हणजे पेरणी बंद झाला असा विषय झाला नाही. आजही आपल्याला पेरणी करावी लागते, आजही आपल्याला कोळपणी करावी लागते, आजही आपल्याला नांगर वापरावा लागतो, पण वापरण्याची पद्धत तांत्रिक पद्धतीत आली, पण शेतीचं जुनं तंत्रज्ञान आपण आता परत वापरण्याची गरज आहे. खरं तर ओमकार भाऊनी सेंद्रिय शेतीमध्ये एक आदर्शवत काम केलेलं आहे. आमच्यासारख्या पोरांना, आमच्यासारख्या नवीन शेती क्षेत्रात काम करणाऱ्या पोरांना कोणीतरी आदर्श लागतो. आम्ही त्यांना विचारायचो, कृषी भूषण पुरस्कार तुम्हाला मिळाला, या यशाचं रहस्य काय? खरं तर मागच्या 10 वर्षापासून ते सेंद्रिय शेतीच्या जे निविष्ट आहे, सेंद्रिय शेती पद्धती ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी ते वापरतात. खरं तर परवाला मी एका गावामध्ये गेलो होतो, त्यांनी सॅलरी फिल्टरचं म्हणजे गाईच्या शेणापासून गोमूत्रापासून त्यांनी एक सॅलरी तयार केली आणि ते सॅलरी आपल्या ऊसाला वापरली. मला आश्चर्य वाटलं डोंगापुरी आप्पा, त्यांच्या शेतात गेल्यानंतर त्यांच्या जमिनीत असा हात घातला, एकदम मऊसूत जमीन, म्हणजे त्या जमिनीमध्ये इतका मऊपणा होता. मी त्यांना विचारलं, तुमच्या जमिनीत इतका मऊपणा आलाय कशामुळं? तर त्यांनी सांगितलं, मी जे देशी गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून त्याला फिल्ट्रेशन केलं, त्याची प्रक्रिया केली, त्याच्यामध्ये थोडंसं